अपहरण करून चार कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगारास पुणे येथून गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. फिर्यादी रूपचंद रामचंद्र भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना जुने सीबीएस नाशिक येथून आरोपित नामे राकेश सोनार व पाच अनोळखी इसम यांनी फिर्यादी रूपचंद भागवत व भाऊ विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून चार कोटी दहा लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून त्र्यंबकेश्वर वाडिवा हे मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन मागितलेल्या रकमेतील दोन कोटी दहा लाख रुपयांची तात्काळ व्यवस्था करण्यासाठी फिर्यादी यांना सोडून फिर्यादी यांचा भाऊ विष्णू भागवत याचे अपहरण करून घेऊन गेले म्हणून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपितांचा शोध घेण्याकरिता माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना सूचना देऊन आदेश दिले होते. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाड, राजेश सावकार, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.